हे पहा, आम्ही आलेलो आहे आता फ्लावरला खत टाकण्यासाठी. अशा पद्धतीने खताच्या गोणी आणलेल्या आहे. याचा डोस फ्लावरला द्यायचा आहे. हे पहा, खत मिक्स करून घेतलंय आणि बादल्यांनी आम्हाला शेतात मध्ये टाकायचं आहे. केलं चालू. हे पहा, खत टाकायचं काम चाललेलं आहे. या खताच्या डोसाने फ्लावरची वाढ व्यवस्थित होईल आणि चांगली वाफडन ती. बरोबर बरोबर नळ्यांच्या मधोमध फ्लावरला खत टाकायचं आहे आणि फ्लावरच्या झाडांवर पडून नाही द्यायचं, जेणेकरून फ्लावरची पाने करजाळू नये आणि व्यवस्थित फ्लावरची झाडं व्यवस्थित व्हावी. मस्त काम चालू आहे.